पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
व्हिडिओला सुरुवात करतो. सलीमभाई आलेत घ्यायला आणि असा पाऊस लागलाय आज. आश्रमात आषाढी एकादशीचा कार्यक्रम असतो आणि हा बघा धुवाधार पाऊस आहे सकाळपासून आहे ना.
हम्म.
आणि सलीमभाईला फिरा कुठं जायचं फिरायला? हां तर तेवढा पाऊस आहे. अरे पण पावसात नद्या बिद्या भरले की किती हे होत आहेत, पण हे खड्डे किती आहेत?
फार खड्डे.
असे खड्डे आहेत ना, म्हणजे ते पाण्यामध्ये खड्डा आहे दिसतच नाही. म्हणजे तुम्ही नेहमी चालवता त्यामुळे मला वाटतं हे जजमेंट आहे.
जजमेंट आहे.
नसणारे नवीन असतील ना <coughs> आपटत जातील.
आपटच जातो.
जरा सरकार लक्ष द्या. तो खरंच सांगते, भयानक आहे हे बघा ना, कळतच नाही की पाणी आहे की खड्डा आहे अशा प्रकारचं. आणि आत्ताच असं ह्या पहिला दुसराच पाऊस असेल जोरदार एवढा, आणि ह्याच्यात ही हालत आहे. तयारी केलं पण पावसाने खूपच म्हणजे धुमाकूळ घातलाय. आया आया सलीम काय खड्डे बाबा, थांबा मी खड्डे दाखवते तुम्हाला. पाऊस आला की खड्डे का पडतात मला कळत नाही. तेव्हा मनीषा ताई वाट बघतायत, मला पण लेट झालं कारण पावसात निघताच येत नाही असा प्रकार झालाय. तरी मी काल आले इकडे राहायला. ते पाऊस नाही आहे आणि तिथं बाहेर येऊ देत नाही. हे इतकं किती एक किलोमीटरच फरक आहे ना सलीम.
हो.
आत्ता पोचलोय आणि हे आश्रमासाठी जे विठू माऊली आहे ना त्याच्यासाठी कपडे शिवलेत, तर आत्ता त्यांना तयारी करेल. थांब एक तुला जमेल आम्ही हे चाल. हां बघा बरं घालून. आत्ता जयवंत भाई आले, ह्यांच्याबद्दल डिटेल माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे मनीषाताई सांगणार आहेत कोण आहेत ते. पावसाचा धुमाकूळ चालू आहे आणि नऊवारी हे केलेले आहे ह्या ह्यावेळेस त्या हे केलेत, पण मला त्यांनी ब्लाऊज आणला असतो मी.
छान आहे ग्रीन.
हां नाही छान दिसत आहेत. मी फक्त थोडीशी तयारी केली, ते काहीच करू देत नाही. छान का दिसत आहेत काय म्हणतायत?
Thank you Surekha, thank you.
हां पण काय असं मला जसं नऊवारी होती म्हणजे तयार करायचं होतं तसं नाही झालं, पण ठीक आहे.
तुझ्यामुळे मी तयार झाले.
आज आश्रमात कार्यक्रम आहे. कोणी दिलेली मूर्ती ती?
जयवंत भाईने.
हां तर आम्ही आता तिथं माझ्यापेक्षा छान दिसताय तुम्ही. नाही नाही खरंच छान दिसताय. चल नीलम तयारी करते. हे मूर्तीलाच आहे की हे भरले आता मुळा?
नाही, मूर्तीलाच आहे ते.
ओके मुळा ओके हार आणून त्याला असं आयडिया केलं का? हां. तर अशी पूर्ण तयारी चालू आहे. सजावट खूप छान केलेलं आहे आणि सगळेजण एक एक येत आहेत आता, कारण त्यांना वेळ दिलेले आहे त्यानुसार ते येतात. तिकडं श्रद्धा पण पूर्ण तयारी करते. सगळी घाई गडबड लगबग चालू आहे आत्ता इथे. रश्मिताईंना साडी नेसवायची होती, वो हेल्प करते, वो हे करने वाले थे, आई नाही.
हाँ, अरे वाह, हाँ.
हां तर त्यांनी माझ्यासाठी मला नऊवारी सांगितले, ते मी घेऊन आले. मग आत्ता सहावारीची आम्ही नऊवारी त्यांना एक दहा मिनिटात. कैसा लग रहा है?
बहुत सुंदर, <laughs> वेरी कंफर्टेबल, बहुत पसंद आया.
सच में पसंद आया? <laughs> नहीं यानी हो गया. चलो आपकी इच्छा थी ना पहनना पहनना, इसलिए त्या नाही म्हणत होत्या, म्हणजे चला पटकन करून देते.
हाँ, मुझे डालना था लेकिन thank you, thank you.
आम्ही दोघींनी सहावारीचीच केले. नीलम नीलम इकडे ये, इकडे ये, इकडे ये. साडी काय तू आला बघ सलीम मागे मागे त्रास द्यायला. हा बघ, आधीच घेतलं. हा बरं, हा ठीक आहे, हा बराबर बेटा.
ए, बराबर है.
हा महाराष्ट्र
अच्छा लग रहा है, नहीं तो निकालो.
नाही, बहुत अच्छा लग रहा है.
तू काय नाही घेऊन आली साडी?
मी पावसामुळे बाहेरच केली.
ये नहीं, सच में अच्छा फोटो निकालेंगे, ध्यान में रखो, नहीं तो
पण मी तुम्हाला मॅचिंग आहे बघा, इथे पण मॅचिंग आहे, इथे पण आहे.
आता नको मॅचिंग. मला ह्या काय बोलल्या सा नऊवारी घालायचीच आहे म्हणून मी हे केली. तू आणायची ना त्यांना आता नाही. हे सच में बहुत अच्छे लग रहा है आप. आणि पुरा महाराष्ट्रीयन टिकली बिकली बघ ना त्यांचा.
हाँ, मैं आज करके आई ऐसा नहीं.
चल चालेल, चलो बहुत अच्छा लग रहा है. चल
आता प्रत्येकाला पांडुरंगाचं दर्शन हे वेगळ्या वेगळ्या स्वरूपात होतं. पांडुरंग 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 पांडुरंग, तेणे नाम शोभे रामकृष्ण गोविंद. वाटेची सकल जाऊबे आणि उभे आणि नामा परते तत्व नाही रे अनाथा, नामा परते तत्व नाही रे अनाथया. वाया आणि गंगा साक्षी धरणी चरणी, एक जन्म नाम पुंडरीवाला. ज्ञानदेव मौना जपमाळ अंतरी, ज्ञानदेव मौना जपमाळ अंतरी. रामकृष्ण गोविंद रामकृष्ण गोविंद रामकृष्ण गोविंद रामकृष्ण गोविंद.
हा
पांडुरंग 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 पांडुरंग. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज.
हरे विठ्ठल राम महाराज की जय.
चला आता
बहुत भावपूर्वक और खूपच छान वाटलं. विठ्ठल विठ्ठल, खूप छान वाटलं. माईनी खरंच जोरदार टाळ्या. आणि एक कीर्तनकार म्हणून आज माई आपल्याच आहेत, पण कीर्तनकार म्हणून त्यांचा सत्कार करू आपण.
चला
नाही नाही
बाई बरोबर आहे ना, केलं पाहिजे ना? येस. मग
आशीर्वाद काय?
कोण कोण आलं होतं आपल्या बरोबर? हात वर करा. आणि कोण होतं इथून? नाही तुम्ही नाही, स्मिता मावशी नव्हत्या, आई होत्या, काका.
सुरेखा मावशी
सुरेखा मावशी का नाही आली आज बाहेर?
सुरेखाई ये लवकर, ठीक आहे.
आले नऊवारी नऊवारी.
तर हा एक अनुभव तुम्हाला सांगते, साक्षात पांडुरंग कसा आमच्या समोर आला. माई होत्या ना? हो. आणि हा चमत्कार सगळ्यांनी पाहिलाय, कारण आपण कोविड नंतर गेलो होतो आणि त्यावेळेला त्या गाड्या पण बंद होत्या. गेट पासून हो गेट पासून मध्ये जाण्यासाठी तर चालणं खूप आहे. आपल्या बरोबर त्या काकी होत्या, त्यांचा पाय पण नव्हता, व्हीलचेअरवाले होते सगळे, बाबा होते अतुलाचे, हे सगळे व्हीलचेअरवाले होते आणि आपण गेलो तिथे.
आम्ही दोघं गेलो ऑफिसमध्ये, म्हटलं ते आमच्या पुस्तकात पण हा एक लिहिलेला आहे अनुभव. आम्ही ऑफिसमध्ये गेलो तिथे का कोणीतरी असेल ओळखीचा आपण बघू किंवा एक त्यांना हा, लांब आहे ते आत.
अराउंड एक किलोमीटर दूर છે.
आणि आम्ही तिथे विचारलं, म्हटलं कोणी असेल तर आमचे सगळे आई बाबा आले पालघरून, आम्हाला दर्शन एक व्ही आय पी दर्शन मिळतं, लाईनीत उभं राहण्याची जागा नाही आणि तिथे गाडी असेल तर आम्हाला मंदिरपर्यंत मंदिरापर्यंत यायला बरं पडेल. तर तिथे आम्ही अर्धा तास जवळजवळ फिरलो तसं, कारण कोणी भेटत नव्हतं ऑफिसमध्ये. शेवटी मंदिराच्या मागच्या बाजूला आम्ही आलो, तिथे नारायण उभा होता, एक मुलगा हाईट बॉडी आणि गोरा मस्त इतका हँडसम मुलगा तो उभा होता तिथे. त्याला आम्ही म्हटलं का आम्हाला Electric रिक्षा, तर त्याला आम्ही म्हटलं का आम्ही पालघरून आलोय आणि सगळ्यांना आणायचं आहे गेटवरून, तर ते नायब तहसीलदार भेटत नाही आहे, कोणाला शोधताय?
Electric rickshaw.
मी सगळ्यांना घेऊन आलो गाडी घेऊन, आणि बघा तुमच्या त्या मावशी चालल्यात तिथे, पार्वती मावशी चालत होती तिथून, तुम्ही दोघं जा लवकर दर्शन घ्या. हे सगळे तिथून आले एकत्र, रश्मी त्यांच्याबरोबर होते, सगळे तसे आले दर्शन घेऊन ऑलरेडी येऊन बसलेले होते मंदिराच्या मागच्या बाजूला. आणि मग आम्ही दोघांनी दर्शन घेतलं आणि आईला मिठी मारून मी खूप रडले. आईला आठवत असेल, म्हटलं हा पांडुरंग आला. त्याला मग विचारलं तुझं नाव काय रे बाबा, तर म्हणे मी नारायण. लक्षात आहे ना?
सब लोग वो उसका रिक्शा में बैठ के गए.
अरे मैं नहीं भूलती, अभी तक तो नहीं भूलती.
हे असे अनुभव म्हणजे आपल्यासाठी पण पांडुरंग साक्षात आहे, आपल्याला साक्षात्कार दिलेला आहे आनंद वृद्धाश्रमला. ते माईन जेव्हा त्या आधीच बोलत होतं तेव्हा ते सगळं डोळ्यासमोर येत होतं, म्हणून मी एकदम म्हटलं मला आता बोललंच पाहिजे. एक अरुणबाईंचं भजन आहे.
मातीला आकार विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, फिरत्याचा का वरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा. आभाळच मग के आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार. तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
माझा सावळा माळ त्याची माझी गळा, माळ त्याची माझी आगळा,
देव माझा
विठू सावळा,
देव माझा
विठू सावळा.
हृदयात विठू बोलतो, कीर्तनी विठू नाचतो. हृदयात विठू बोलतो, कीर्तनी विठू नाचतो. भीमेच्या काठी डुले
भक्तीचा मळा,
भीमेच्या काठी डुले
भक्तीचा मळा.
देव माझा विठू
सावळा,
देव माझा विठू
सावळा. माळ त्याची माझी आगळा, माळ त्याची माझी आगळा.
देव माझा विठू
सावळा,
देव माझा विठू
सावळा.
महाराज की जय.
मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
आता खाली लोटांगण वंदित चरण पाहिल रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन हरे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या स्वभावात् प्रकृतिः स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी
विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल तो माझा मी विठ्ठलाचा.
आई ना.
विठ्ठल तो माझा मी विठ्ठलाचा.
हरी ओम विठ्ठला विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला ज्ञानदेवांच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठल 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 विठ्ठला हरी ओम. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. नवी चालला एकनाथ चालले, नवी चालला एकनाथ चालले, विठ्ठलच्या वारीला चालले, विठ्ठलच्या वारीला चालले, विठ्ठल विठ्ठल देव विठ्ठल विठ्ठल. हे विठ्ठला आहे, असं आनंदाचं वातावरण राहू दे, तुझी सेवा घडू दे, तु- तुझा वरद हस्त सर्वांवर असू दे, सर्वांना सुख शांती निरामय आयुष्य लाभू दे आणि तुझ्या हे विठ्ठला आहे, असं आनंदाचं वातावरण राहू दे, तुझी सेवा घडू दे, तु- तुझा वरद हस्त सर्वांवर असू दे, सर्वांना सुख शांती निरामय आयुष्य लाभू दे आणि तुझ्या
हा घ्या ना घ्या. हा घ्या ना घ्या.
कौन बोलेगा क्या ये आश्रम है, कौन माय का लाल है, बताओ.
बिलकुल नाही. कसं कसं झाली आजची वारी?
अरे आमची वारी सुंदरच झाली. आमचे सगळे प्रोग्राम छानच होतात.
ते तर आहेच मिळून
आम्ही स्वतः जगतो आणि दुसऱ्याला ऊर्जा देतो जगण्याची, की असे जगा.
ते पाया.
माझा आत्ता माझा अंग कापतंय पण मी कोणाला दाखवत नाही. पूजा करून आले, नाच केले, वारी केली.
सुरेखा मावशी यांनी दुसरी साडी हे केली होती, आम्ही नऊवारी म्हटल्यावर पटकन जाऊन आणि मस्त तयारी केली.
नीलमने एक मिनिटात नेसवली साडी.
पाच मिनिटात केली ना. नीलम नीलम हे क्रेडिट सगळं नीलमला जाते. सगळ्यांसाठी दागिने घेऊन येते, सगळं करते. तिची ड्युटी आहे, पण त्या व्यतिरिक्त पण एकदम जीव तुझा गुंतलाय ह्यांच्यामध्ये. ते आहे.
तुमचा पण तर गुंतला आता तुम्ही येऊन एवढ्या सगळ्या व्हिडिओ छान छान करता.
नाही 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 आज ह्या गेल्या वर्षी झाली होती माझी पंढरीची वारी, ह्या वर्षी राहिली, पण देवाने इथं बोलवून घेतलं.
इथे कसं वाटलं?
खूप छान वाटलं, काही वाटत नाही बाहेरचं वातावरण. फोटो काढायचा आहे का बरं? नको साडीवर मेन ह्या ज्या आहेत ना स्वयंपाक, तुम्ही असल्याशिवाय मिळणारच नाही.
स्टाफ स्टाफ मेंबर आहे.
मग तुमचा फोटो यायलाच पाहिजे. थांबा.
काय माहित प्रत्येक वेळेला तुम्ही काही ना काही कारणाने मिस झाली. ती आली का नाही? विठ्ठल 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 विठ्ठल. आज आपला आनंद वृद्धाश्रम मध्ये साक्षात पांडुरंग आले. पांडुरंग आणि रखुमाई आणि विठोबा. आणि ते कोणी आणलं? भाईनी आणले. माझे वडील जयवंतभाई चौधरी यांनी ही मूर्ती दिली आणि इतकं प्रेमाने दिलंय. त्यांच्या वाढदिवसाला मुलींनी त्यांना भेट दिली.
आर्थिक एक पाकिट दिलं. ते म्हणाले हे मला नकोय, मी आनंद वृद्धाश्रमला विठोबा रखमाईची मूर्ती देणार. आणि ती पंचवीस मेला आपण स्थापना केली आणि आज अगदी आषाढीएकादशी दणक्यात साजरी केली आपण. म्हणजे भाईंमुळे हा सगळा आनंद मिळतोय. भाई, आम्ही पांडुरंगाला सांगू आमच्या भाईला खूप छान आरोग्य दे आणि असेच राहू दे. आम्हाला खूप गरज आहे तुमच्या आशीर्वादाची आणि तुमच्या सहवासाची. Thank you.
सर्व विठ्ठल भक्त, खरोखर आज आयुष्यात आजचा दिवस मी जो अनुभवला तो यापूर्वी कधी अनुभवला नाही. कधी पंढरीला जायता आलं नाही. कधी कधी मला कुणीतरी आमचे भाऊजी वगैरे घेऊन गेले, पण ती इच्छा अपुरीच राहिली. आणि चार वर्षापासून प्रयत्न करतो जायचा, पण काही जायचा योग आला तर तो योग आज इथे आला. आज मी खरंच पंढरीत आहे. मी खरंच मी आज पंढरीत आहे. मला समाधान आहे की ही सर्व सेवा मला करायला मिळाली. मी आणि देवाची सेवा करायला मला संधी मिळाली आणि ही संधी तुमच्यामुळे दिलेली. ही मला मला खरोखरच मी आज धन्य झालो. मी आज तुम्ही म्हणता विठ्ठलमय झालो. मला मला जो देव अपेक्षित होता तो मला इथं देव भेटला. याच्यापेक्षा आता मला काही माझी इच्छा राहिलेली नाही. वय वय झालेलं आहे आता, फार अजून मी अपेक्षा नाही करत, फार अपेक्षा नाही करत, पण असाच आनंद माझ्या माझ्या कुटुंबाच्या आयुष्यात राहो. आज मिसेस आणि दोघांनी तयारी माझी केली होती माझ्या बहिणीने, पण पाऊस त्यावेळेला खूप होता आणि त्या घाबरल्या की पाऊस येईल. मी म्हटलं चला तुम्ही, पाऊस नाही पण आपली भरपूर माणसं आहेत, पण त्यांना काही नाही येता आलं. खरोखर त्या एका चांगल्या प्रसंगाला, एका चांगल्या ह्याला त्या मुकल्या. आणि माझी सून आहे, ती माझी सून आहे ती, तिचा जीव इकडे असतो पण येत नाही ती. तिला खूप घरी कामं असतात, सकाळचं सगळ्यांचं करायचं, घरी पण विठ्ठलाची पूजा करायची, विठ्ठलाचं सगळं करायचं, येईल जाईल त्याचं बघायचं. पण पुढल्या वर्षापासून ती नक्की येणार. मी येऊ शकेल की नाही मला सांगता येत नाही, कारण हात पाय आता थकलेले आहेत, थकलेले आहेत पाय थकले आणि पावसाळ्याचे दिवस असतात, भीती वाटते. पण असंच आपलं प्रेम, असं प्रेम वातावरण असं असो, अगदी आपण खरंच आज विठ्ठलमय झालो आणि आज एकरूप झालो, याचा मला खूप खूप मला आनंद आहे. आणि सर्वांना माझ्या शुभेच्छा. बाकी माझ्याकडे आता काही द्यायला राहिलेले नाही आहे.
आम्हाला तेच पाहिजे.
आणि सर्वांना परत नमस्कार करतो. की हातपाय चालतायत तोपर्यंत इकडे मी येणार, खरंच चालतायत तोपर्यंत मी येणार, ठीक नाही झालं तर मग नाही येणार. पण एकदा पंढरी आणि खरंच मला मनापासून
चला मी घेऊन जाते पंढरपूरला.
नाही नाही माझी माझी पंढरी इकडे आणि एक अलिबागला आहे. अलिबागचंही माझं तसंच प्रेम आहे, अलिबागकरांचं माझ्यावर प्रेम आहे. आणि मला आता असं वाटतं ते बोलावतात. आता यंदा आमचा पंचवीसावं वर्ष आहे आमच्या त्या ह्याचं, पण मी काही जाऊ शकेल असं वाटतं, पण मी त्यांना ते देवाची इच्छा असेल तर मी येऊ शकेल, अदरवाईज माझी ही पंढरी आहे. मी खरंच सांगतो, मला जे जे अलिबागने मला प्रेम दिलं, जे तुम्ही मला प्रेम दिलं, ते आयुष्यात खरोखरच म्हणजे मला ही माझी शिदोरी मला पुरून उरणार आहे जन्मोजन्मी. आणि ही सगळे तुमच्यामुळे मिळाली. सगळ्यांना पुन्हा धन्यवाद.
आज भाईयांनी पण कवर पाठवलंय, भेट पाठवली आहे देवासाठी. आणि माईंचं कीर्तन खरंच खूप छान झालं, खूप गोड आणि खूप छान वाटलं. आणि आपण आज ईश्वराला प्रार्थना करू, भाईंना पण आपण हत्तीवर बसवू शंभर साडे का.
हा.
मोठा हत्ती आणू आणि भाईंना बसवू आपण, पण शंभरही होऊ द्या.
मी पंढरीच्या वारीला गेले नाही, पण खरोखरच तुम्ही पांडुरंग इथे आणलात आणि तुमच्या त्याच्यामध्ये पण आम्हाला पांडुरंगाचं दर्शन झालेलं आहे. आणि तुम्ही काय म्हटलात की मी पांडुरंगाला गेलो नाही किंवा पंढरीच्या वारीला गेलो नाही, त्यासाठी मला फक्त तुम्हाला चार ओळी गाण्याच्या ऐकवायच्या आहेत, तुम्हाला नक्की त्या आवडतील. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, मला भेटण्याला आला, मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. कधी नाही तुळशी हार, हार नाही गळा, कधी नाही कुठले टाळ, तुळशी हार घाली गळा, कधी नाही कुठले टाळ, पंढरीला नाही गेले चुकून एक वेळ, देवाऱ्यात देव माझे त्यांनी केला प्रतिपाळ, देवाऱ्यात देव माझे त्यांनी केला प्रतिपाळ, चरणाची धूळ त्याच्या रोज लावी कपाळाला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, मला भेटण्याला आला, मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला.
खूप छान सगळेजण एन्जॉय करतात. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे, गातात ते मस्तपैकी आयुष्य जगतात.
झालं की गाड्या केळव्यापर्यंतच जाणार, पालघरला गाड्या येणार नाही. मग मला पण विठ्ठल भेटले, भाई मला घ्यायला आले केळव्याला, माहिती तुम्हाला? मी भाई बरोबर आले.
अरे
मला एकदम सुचलं, म्हटलं अरे भाई येणार आहे तुला इथे घ्यायला, साक्षात पांडुरंग गेला घ्यायला. आणखी काय पाहिजे, सगळ्यांना आशीर्वाद आहेत.
तुला तुला माझ्या गाडीत
नशिबात असायला पाहिजे.
माझा खूप भाग्य होता आज तुम्ही
काय बोलायचंय काय?
आणि आणि तिला मी बोललो पण माझं भाग्य आहे तू माझ्या गाडीत आज बसली.
बाईंबरोबर आले.
बोलायचंय काही?
फराळीमध्ये उपासाची कढी, भगर, साबुदाणा, दही आणि रताळ्याची भाजी. सगळ्यांना उपासाचं जे काही आहे फराळ सगळ्यांना वाढण्यात आलेला आहे आता. चा मानलं पाहिजे, ह्याही वयात एवढं वेळ काढून येतात.
पाठवा नंबर.
जण रे.
आपण दोघे जण रे, जग विषयांचे भाव माया आपण करू शुद्ध रसपान रे. चाफा फुले आला फुलून, दाही दिशा गेल्या फुलून. चाफा फुले दोघे जण रे. आ चाफा फुले ना, चाफा
चाफा फुलेना,
चाफा खंत घरी काही गेल्या फुले ना, चाफा
चाफा फुलेना. आणि कीर्तन तर खूप छान झालं, एवढा खणखणीत मला पंढरपुरात गेल्यासारखं वाटलं, कारण मी वारीला जाते.
तुमच्याकडे कोणाला तुमच्याकडे एरवी कीर्तन करायचं असेल तर मला बोलवा.
नक्की नक्की, ते खरंच आमचा कार्यक्रम असेल तेव्हा नक्की सांगेन मी. बोला.
कीर्तनकार मानधन घेत नाही.
हा हा, कशा दिसतायत? आम्ही पण कशी दिसते?
छान छान दिसतो ना असं बोला ना. आम्ही
मग आम्ही बोलतच नाही. छान दिसते.
छान छान दिसतो.
हा,
बघायलाच नको.
काय म्हणताय?
एक नंबर.
एक नंबर. ए तो आहे ना कोणतं गाणं, ही आल्यावर बोलली होते.
सगळे उपवास आले.
तो टेबल पण उपासवाला.
आम्ही पण उपवास केलाय. सकाळी खिचडी खाल्ली, आता फराळ रात्री पण खाणार.
आज रश्मिताची इच्छा मस्त दिसायला लागले पण नाही ती ए महाराष्ट्रीयन पक्का. ज्यांना उपास आहे उपासच आहे, आणि ज्यांना उपास नाही नॉर्मल.
सुवर्णा प्रेमाने
हा हा, काय काय आहे आज उपासाला मामी?
वड्याचा भात, बटाट्याची भाजी, आमटी आहे म्हणजे बटाट्याची आणि सुरणाची भाजी, दही आणि रसगुल्ला.
हा, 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 सुरणाची भाजी, हा, रसगो रसगुल्ला उपासाचा छान आहे
आणि मस्त एकदम. अरे खाएगा तो दिल खुश हो जाएगा.
ही सुरेखा मावशी माझ्याशी ना भा- मावशी आज तरी चांगली दिसते का? तरी आवडले का मी तुला?
आज आवडलं, सुंदर, खरं आवडलं.
खरं खरं माझ्याशी खूप भांडत असते पण खूप छान वाटतं. भांडण सुद्धा प्रेमाचं असतं.
तुझ्या ओळखीचे आहेत स्वयंपाकाला दीपा?
नाही, मी सगळ्यांनाच ओळखते ना.
नाही, मग मग कसं काय स्वयंपाक केला विचारते ते.
मग आता हे नको असं सांगायला नको तुम्हाला काय छान मिळतं खायला काय नाही.
आम्हाला बारा महिनेच जर चांगलं मिळतं म्हणून तू विचारल्यावर मला नवल वाटलं.
चांगलंच मिळतं पण हा नाही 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 ते मला माहिती आहे ना, पण आज खास उपासच आहे ना, आणि मी आले, मी तुमच्यासोबत फराळ करणार आहे. आज पंढरपूरला नाही पण इथं आले मी. ज्यांचा उपास आहे उपासाचं सगळेजण फराळ करतात आणि ज्यांना जेवण असतं ते जेवण करतात. आणि बाकी जे मेडिकल इश्यू आहेत, जे नर्सिंग वार्ड आहे वरती, तर ते खाली येत नाहीत. आता मी तिथलं शूट घेते. दरवेळेस आले की खूप घाई होते, खालचं कव्हर करता करता वरचं राहतंय. आता मी तुम्हाला दाखवते इथे कसं चाललंय. नीलम वरती सगळं असं रोजचं चाललंय. नीलम स्वतः नर्स आहे आणि हे ह्यांना इकडंच ना का खाली येत नाही, जेवढे मेडिकल हे आहे ते.
ह्या नाही, इथेच इथे. हो हो, हे सगळे इथे.
हम्म.
आईचं सगळं इथे.
तर ह्यांचं सगळं नॉर्मल डाईटवालं असतं ना?
हा, त्यांना थोडं कोणाला काय द्यायचं काय नाही द्यायचं तसं असतं वेगवेगळं.
हम्म. आज काय कसं असं तर हे एवढे जण, एक मिनिट, हम्म, एकूण आहेत हां वीस आहेत.
इथे वीस तरी आहे.
तर इथं सगळ्यांचं जेवण चालू आहे. सगळेजण इथे हे करतात. हा सेकंड फ्लोअर आहे आणि असा हा वातावरण आहे. तुम्ही पाहिल्यानंतर ज्यांना जसं हवं आहे तसं. मेंबर नवीन आलेत काका? न नवीन आलेत नाही ना?
नवीन खाली आल्यात, वर नाही,
ओके, हां, खाली मला वेगळे दिसले थोडेफार.
खाली जास्त आहे.
हां, कारण मी बघितलं ना आता महिन्यानंतर. ते असं जेवण चालू आहे. जेवा जेवा. कशा आहेत ह्या? म्हणजे मी जिथं कॉलनीत राहते तिथं ह्या टीचर होत्या, बरोबर मॅडम ना? हां, बुक्कानुरे दरवेळेस विसरतात ते आल्यावरती, मी आठवण करून देते. आणि चालू आहे गोड चालतं ना रोजचं तुम्हाला? तुम्ही खाली आल्या होत्या ना आता? ओके, छान. काय म्हणताय, कशा आहेत? हां, खाली आले नाही, आल्या होत्या ना ह्या. तर वाढतायत ते वेळेमध्ये त्यांचं सगळं असतं. हे बऱ्याचदा मी तुम्हाला दाखवलेलं आहे खूपदा आल्यानंतर. तर इकडे काय चालू आहे बघते मी. मला बाहेर नाही जमत आहे का? पा गुडघे ऑपरेशन झालं आहे, चालायलाच येत नाही.
पडले पडली ना मी.
कुठे आहे? अरे देवा, पण ठीक आहे ना आता?
ठीक आहे.
हां, सूज आहे थोडीशी. जेवा जेवा जेवा. हां,
डाळ दिली, डाळ दिली.
सगळ्यांना कसं काय कसं हवं आहे विचारून विचारून नीलम सगळी वाढते. जेवा जेवा. ही कुठे गेली तुमची छोटी?
कोण ती तिला भूक लागली तिथे जेवायला दिली.
ह्यांची मु नाही, तिची नाही, ह्यांची मुलगी.
ती खाली.
आता नीलमला मी व्हिडिओ सांगितलाय. नीलम व्हिडिओ करायचा आहे माझा, कॅमेऱ्यात घेते मी. हां, करायचा आहे माझा व्हिडिओ. <laughs> तर हे वरती जे चालू शकत नाही, जे खाली येऊ शकत नाही, त्यांची सगळी इथे सोय केली जाते. तर खूप छान वाटतं. नेहमी काय ना काय कार्यक्रम असतात, ॲक्टिव्हिटी खूप असतात, सगळ्या गोष्टीला जमत नाही यायला, पण शक्यतो जेव्हा मला सांगतात की सुरेखा आज हे कार्यक्रम आहे, तू ये आवर्जून, तर मी आवर्जून येते. सगळं माझं काम बाजूला ठेवते पण मी येते. एक वेगळा आनंद मिळतो. बोलतात ना काहीतरी एक सेवा करतो.
कितीतरी वर्षांनी नऊवारी नेसायला मिळाली आणि ते पण आषाढी एकादशीच्या दिवशी दिंडीला. आणि ते सगळे धन्यवाद फक्त सुरेखाला, कारण तिच्यामुळे तिने इतकं प्रेमाने गिफ्ट दिले, स्वतः डिझाईन केले माझ्यासाठी बनवले.
घेऊन आणि
इतकी इझिली मी नेसली, मला कळलं पण नाही. हिला पण पाचवारीमध्ये नेसवली छान.
आणि रश्मी, हा रश्मीताईला पण पाचवारीमध्ये नेसवले. ह्यांना ब्लाऊज दिले, ह्यांनी अजून ट्राय केलेलं नाही, एवढ्या बिझी आहेत. पण मला खूप छान वाटलं, कारण आमच्या घरी नेहमी वारी होते ना, म्हणजे आजोबा वारकरी, मामा वारकरी, आणि ह्या वर्षी तर राहिलं. पण एक वेगळंच स्टॅमिना आहे तुमच्याकडे.
आज आज वेगळा,
<laughs> ॲक्च्युली त्यांची तब्येत खरंच बरी नाही आहे, पण ते
आज आश्रममध्ये विठोबा साक्षात आला.
नाही आज खूप बरं वाटलं. आणि मला ते ह्याचे वस्त्र हे करायला सांगितले होते, मग मी म्हणले मी त्या दिवशी घेऊन येते. आणि आज प्रचंड पाऊस आहे बाहेर पाहिला तर, पण कुठंच काय अडलं नाही.
काही नाही, काही नाही, खूप आनंदात आहे सगळे आणि देवाच्या वस्त्र पण हिने आणले, म्हणजे हिच्या नशिबात सगळी सेवा आहे.
ते मला कुठंतरी म्हणजे बोलतात ना काहीतरी करायला मिळतं, ह्याचं खरंच समाधान आहे. आणि मी त्यांना सांगते आवर्जून की तुम्ही आठवण करा. आणि मला सगळ्यात छान वाटलं, माझे ड्रेसेस शिवलेले लोक व्हिडिओ पाठवतात, अगं किती छान दिसतात. ॲक्च्युली लेट कनेक्ट झाले मी.
कारण तू मनापासून
नाही, अजून आपण वेगवेगळे करूया त्यांच्यासाठी, एक वेगळंच आहे. आता आम्ही फराळ करून घेतो. ते पण छान दिसतोय दोघी पण. त्यांना मला तयारी करायची त्यांची करू दिले नाही त्यांनी, आणि काहीच करू दिला नाही.
मी जास्त मेकअप करतो.
मला बोलतात फक्त साडी, रश्मीताई पण सिम्पल सिम्पल सोबर पण छान दिसतात, त्याबद्दल डाऊटच नाही. नि-, नि-, नीलमने भरपूर, नीलम भरपूर करते, म्हणजे एक आपल्या ह्याच्यासारखीच आहे सगळं करत, मनापासून करते. सगळ्यांचे जेवण फराळे झाले, त्यानंतर आम्ही सगळे आत्ता फराळ करतोय. थोडंसं लेट झालं. बाय.
Okay bye bye, take care.
मनीषाताईंना त्यांच्या घरी सोडले. मग रश्मीताई घरी जाणार होत्या, त्यांनी मला मावशीकडे ड्रॉप केलं. त्यानंतर ते घरी गेले. मी बोलले त्यांना मी इथून जाते रिक्षाने, पण नाही तर दरवेळेस क-, सलीम तरी येतो किंवा हे तरी कोणीतरी सोडतं. आत्ता मावशीकडे पोचते मी. ये, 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 इकडे, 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 इकडे ये. बोल, बोल, बोल. ए, हा. काय झालं? तिथूनच चालू केलं अक्षराने मला बघून. काय झालं? काय झालं?
झाशी की राणीसारखे दिसतात.
दिस अगं हे आज आषाढी आहे, रु-, रुक्माईसारखी तर बोल, झाशीची राणी कुठून दिसायला लागले?
असं का? नाही नाही, तशी नाही दिसत, रुक्माईसारखी नाही दिसत.
रुक्माईसारखी दिसत नाही.